नमस्कार मित्रांनो, SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आपण आता असो सुंदर अशा निसर्गसंपन्न आसोली गावामध्ये आणि आसोली गाव म्हणजे एक देवाने दिलेला वरदान. या ठिकाणी बघा तुम्ही, सुंदर काजूची, आंब्याची, सुरंगीची आणि भिरंडीची, कोकमाची वेगवेगळी झाडं असत आणि सुंदर असं आजूबाजूचा निसर्ग आणि सुंदर सुटलेलो हो थंडगार वारो. तर आपण आज जातो आसोली गावामध्ये एक नर्सरी बघण्यासाठी श्री शशिकांत नाईक यांची. तर ह्या नर्सरीमध्ये यांच्याकडे कोणती कोणती नारळाची, सुपारीची झाडं बघावतात ही आपण बघूया. आणि त्यांचं या ठिकाणी बघा पाठीमागे बोर्ड पण असा, तर बोर्ड बघूया ह्यो काय असा तो. तर मित्रांनो, ह्यो रस्तो जाता मातोंड या गावामध्ये आणि याच ठिकाणी हो बोर्ड असा श्री शशिकांत नाईक यांचो नर्सरीचो. आमच्या इथे गावठी, सिंगापुरी, बाणावली, साष्टी, प्रताप अशी वेगवेगळी सुपारीची रोपं मिळतील. आणि या ठिकाणी हो रस्तो असो खाली जाता, हो सरळ त्या शशिकांत नाईक यांच्या घरापर्यंत जाता. चला तर आपण आता त्यांच्या घरी जाऊया आणि त्यांची नर्सरी बघूया. आणि ह्या रस्त्याच्या अपोजिट म्हणजे ज्या रस्त्याने मी येईलय तो ह्यो रस्तो जाता आपल्या आसोली टाकावरती. उजव्या बाजूक रस्तो वेंगुर्ल्याक आणि डाव्या बाजूमध्ये शिरोड्याक रस्तो जाता. मित्रांनो, फायनली मी शशिकांत नाईक यांच्या घराकडे जाऊन पोचलोय. शशिकांत नाईक यांचा घर सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात वसलेला असा. आजूबाजूक सुंदर असे नारळ आणि सुपारीचे बागा पण असत. तिकडे गेल्यावरती थंड गारवो आणि थंड हवा याचो अनुभव माका घेऊक मिळालो. तुम्ही कोकणात कुठे पण जरी गेलात तरी पण तुमका सुंदर अशी हिरवळीमध्ये बसलेली घरा बघूक मिळतली. आणि त्याच्यातच बाजूक असलेला सुपारीचा कुळागर म्हणजे स्वर्गसुखच. तर मित्रांनो, ह्यो असा शशिकांत नाईक यांचो जाहिरातीचो बोर्ड आणि ह्याच्यावरती त्यांची कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेली असत. ह्यो असा प्रथमेश, शशिकांत नाईक काकांचो मुलगो. कोकणामध्ये न्हाणीघर तुमका प्रत्येक घरामध्ये बघूक मिळतला. प्रथमेश सोबत मी त्यांच्या नर्सरीमध्ये जाण्यासाठी निघालोय. पुढे जाता जाता माका बघूक मिळाले गाई, म्हशी, वासरा आणि सुंदर असे लगडलेले आंबे. तर मित्रांनो, ही असा शशिकांत नाईक यांची नर्सरी. या ठिकाणी विविध जातीच्या सुपाऱ्यांची झाडा तसेच नारळांची झाडा माका बघूक मिळाली. सगळ्यात पहिल्यांदा आपण ही नर्सरी बघून घेऊया आणि त्याच्यानंतर पुढील व्हिडिओ आणि विविध माहितीक आपण सुरुवात करूया.
काकांच्या नर्सरीमध्ये विविध जातीचे नारळ म्हणजे बाणावली, सिंगापुरी, तसेच गावठी सुपारी आणि वेगवेगळ्या जातींची अजून पण 2-3 सुपारीचे प्रकार माका बघूक मिळाले. काका, इकडे पुढे सुपारी असत?
होय, सुपारी आहे.
ह्या नर्सरीमधील सगळ्यात मोठं आश्चर्य म्हणजे ही हिरवीगार असलेली नारळाची आणि सुपारीची झाडा. कारण सध्या मे महिनो चालू असा आणि सगळीकडे पाण्याची टंचाई असता. पण काकांनी ही सगळी झाडा हिरवीगार कशी काय ठेवलीत याचा पण एक प्रचंड मोठा रहस्य असा. त्या रहस्य तुमका पुढे बघूक मिळतला. चला तर मित्रांनो, आता आपण माहितीकडे वळूया. तर मित्रांनो, आपण आता आसोलीमध्ये शशिकांत नाईक यांच्या ह्या नर्सरीमध्ये असो. तर या ठिकाणी यांच्याकडे सुपारीची चार प्रकारची झाडं असत. तर ती झाडं चार प्रकारची कोणती कोणती असत ती आपण आता बघूया. तर या ठिकाणी बघा, ह्या जो झाड असा ह्या मंगला जातीचा झाड असा सुपारीचा आणि ह्या कलम 2 वर्षाचा कलम असा. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, कलमची बरीच मोठी साईज असा ह्या 2 वर्षाच्या कलमाची. आणि ही सुपारी जी असा ही जवळजवळ 3 ते 3.5 वर्षामध्ये लागता आणि या सुपारीची साईज पण प्रचंड मोठी असा. परत एकदा लक्षात घ्या, परत एकदा रिपीट करतोय, ही मंगला जातीची सुपारी असा, 3.5 वर्षामध्ये लागतं आणि ह्या सध्या कलम 2 वर्षाचा कलम असा, झाड असा सुपारीचा. तर ही एक जात झाली. मी दुसरी जात तुमका दाखवतोय. आत्ता आपण जी मंगला जातीची जी झाडं बघितली त्याच्यामध्ये या काकांकडे 6 महिन्याची, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष या साईजची पण, या वर्षाची पण झाडं अवेलेबल असत. त्यामुळे मी फक्त तुमका झाडं दाखवताना ही 2 वर्षाची झाडं दाखवलंय. आता इतर पण मी जी झाडं दाखवतोय त्याच्यामध्ये पण सगळे व्हरायटी असतात. 6 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष अशा प्रकारची सगळी झाडं असतात. तर आता या ठिकाणी दुसरी प्रजाती असा या ठिकाणी, ती असा मोहितनगर. म्हणजे आता मंगला झाली, दुसरी मोहितनगर. तर मोहितनगर काका किती वर्षाने लागते?
3 वर्ष.
ती 3 वर्षाने सुपारी लागाक सुरुवात होता.
2.5-3 वर्षात होते.
2.5 ते 3 वर्षाने. आणि सुपारीची साईज केवढी असता?
होय, 3. साईज मोठी असते.
याची पण साईज सुपारीची ह्या मोठी असता आणि ही 2.5 ते 3 वर्षाने लागाक सुरुवात होता.
हा, 3 लाख भरघोस लाख.
ओके, आता आपण तिसरी प्रकार बघूया कोणतो असा तो. सुपारीची ती असा सुवर्ण मंगला. काका, ही सुपारी जी असा ही किती वर्षांनी लागता?
2.5 वर्ष.
ही 2.5 वर्षाने लागते. आणि ह्या सुपारीची साईज
अडीच. साईज लहान असते पण भरघोस लागतात असे, हां, जास्त.
लहान, पण त्याची म्हणजे जी वरती जी पेंडी येतात ती मोठी पेंडी लागता.
मोठी मोठी येतात.
ओके, म्हणजे साईज लहान पण पेंडी मोठी येते याच्यावरती.
शिपतात. मोठी
ओके, आणि ह्या सुपारीची उंची केवढी होता?
उंची 5-6 फूट.
एक 5 ते 6 फूट होऊन जातं. ओके, म्हणजे आपल्या गावठी सुपारीपेक्षा थोडीशी लहान.
लागले लागायला चालू होते. हो, लहान.
ओके, तर ही तिसरी जात असा सुपारीची. तर आता आपण चौथी जात बघूया. मित्रांनो, ही चौथी जात असा सुपारीची आणि ही असा आपली कोकणातील गावठी सुपारी. आणि ही गावठी सुपारी ही खूप उंच वाढता आणि आपल्या सगळ्या सुपारीच्या झाडांमध्ये सगळ्यात चविष्ट सुपारी म्हणून ओळखली जाता. आणि आणि याचं सुपारीची साईज जास्त आणि वजन वजन पण जास्त असतं असं काकांचं म्हणणं असा.
वजन पण जास्त आहे. वजन पण जास्त आहे. वजन जास्त.
आणि ही गावठी सुपारी माका लागण्यासाठी किती वर्ष लागतात जवळजवळ?
4 वर्ष लागतात, पण ते टिकते भरपूर महिने, 2-3 वर्ष टिकते.
एक 3 ते 4 वर्ष. ओके, 2-3 वर्ष सुपारी झाड टिकतं, लागते 4 वर्षांनी. ओके, तर ही गावठी सुपारी.
50 वर्ष झाड टिकते आणि सुपारी अशी ठेवली ना तरी ती जास्त वर्ष टिकते.
ओके, आणि झाड पण जास्त वर्ष हे होता.
हो, जास्त वर्ष, 50 वर्षापर्यंत टिकते.
ओके, तर ही पण यांच्याकडे झाडं अवेलेबल असत सध्या यांच्या नर्सरीमध्ये. ही किती वर्षाची झाडं असत?
ही 1 वर्षाची.
ही जवळजवळ 1 वर्षाची झाडं असत आणि यांच्याकडे प्रचंड झाडं ही अवेलेबल असत. तर तुमका जर हवी तर या ठिकाणी येऊन तुम्ही ह्या चारही प्रजातीची झाडं घेऊन जाऊ शकता या सुपारीची. तर मित्रांनो, आता ही सुपारीचे 4 प्रकार झाल्यानंतर आपण आता नारळाच्या झाडांकडे वळूया की नारळाची झाडं या काकांकडे कोणती कोणती असत. तर सगळ्यात पहिला आपण झाड बघूया नारळाचा, तर असा सिंगापुरी हिरवो नारळ, म्हणजे हो नारळ लागल्यानंतर हिरव्या रंगाचो असता. तर काका, ही झाडं किती वर्ष असतात नारळाची?
ही 1 वर्षाची आहे.
ही 1 वर्षाची असतात. आणि हा सिंगापूर नारळ किती वर्षांनी लागतात?
2.5 वर्षांनी प्रॅक्टिकली लावून झालेला आहे आमच्या पुढ्यात.
2.5 वर्षांनी लागतं. आणि अच्छा, तुम्ही प्रॅक्टिकल लावून झाला.
हो हो, दिलेली आहे.
आणि याची म्हणजे क्वांटिटी किती लागतात, म्हणजे पेंडी कशी असतात?
पेंडे असतात 20-25 नारळ असतात जरा.
20 ते 25 नारळाची पेंडी असतात. ओके, आणि हो एक नारळाचो सिंगापुरी हिरवा म्हणून प्रकार असा. आता आपण दुसरा प्रकार बघूया, सिंगापुरी पिवळा. मित्रांनो, नारळामधील दुसरा प्रकार सिंगापुरी पिवळा. तर तुमका ही जर झाडं ओळखायची असतील तर तुमका सहजरित्या दिसतलं. या झाड बघा, या ठिकाणी भगव्या रंगाचं झाड असा. या ठिकाणी मित्रा कॅमेरा मार, समोर ये. म्हणजे नारळाचे जर प्रकार तुमका बघूचे असतील तर बघून घ्या. या ठिकाणी भगवो रंग असा आणि तो जो सिंगापुरीचा हिरवो असा तो हिरव्या रंगाचा त्याचा बुंद तुमका दिसतो. म्हणजे हो अशा प्रकारच्या प्रकारमध्ये तुम्ही ओळखू शकताय. काका, सिंगापुरी पिवळा नारळ किती वर्षांनी लागता?
2.5 वर्षांनी.
हा पण 2.5 वर्षांनी लागतो.
2.5 वर्षांनी भरपूर येतात हे पेंडे.
आणि याची पेंडी पण एका पेंडीला भरपूर. ओके, नारळ पण याचे मोठे असतात.
आणि नारळ पण असे मोठे असतात, लहान लहान
तर सिंगापुरी भगव्या 2.5 वर्षांना लागतो आणि याच्या नारळाची साईज पण मोठी असतात.
मोठे असतात, चवीक पण चांगले.
ओके, आणि हे चवीसाठी पण चांगले असतात असं काकांचं म्हणणं असा. आपण या नारळामध्ये तिसरा प्रकार बघूया, तो असा सिंगापुरी पिवळा. मी 3 प्रकार सांगितलेत बघा, सिंगापुरी हिरवा, सिंगापुरी भगवा आणि आता तिसरा असा सिंगापुरी पिवळा. तर या ठिकाणी ह्या झाड बघा थोडासा पिवळसर असा. तर सिंगापुरी पिवळा नारळ ओळखत असत तर तो थोडासा पिवळट असता त्याचा बुंद. तर काका, सिंगापुरी पिवळा हो किती वर्षांनी लागतो?
2.5 वर्ष.
हा पण 2.5 वर्षाने. आणि नारळाची साईज
अशीच आहे मोठी.
याची नॉर्मल म्हणजे एक मोठी मीडियम मोठी साईज नारळाची असते. ओके, आणि चवीसाठी आपल्या आपल्या सेम, चवीसाठी थोडीसे कमी पण पाणी जास्त असतं.
हा, चव जरा कमी असते पण पाण्यासाठी आणि वापरतात. हा, पाण्यासाठी वापरतात, शेळ्यासाठी.
ओके, चवीसाठी. ओके, सिंगापुरी पिवळा हो नारळ काकांचा म्हणणं की हो पाणी पिण्यासाठी वापरतो, म्हणजे चवीसाठी थोडासा कमी, म्हणजे पण नारळाची साईज पण बऱ्यापैकी मोठी असतात. तर हो तिसरा प्रकार नारळाचो असा. मग याच्यावरती कॅमेरा मार, हे झाड कसं असतं म्हणजे लोकांका समजात.
बस. आता आपण नारळामध्ये चौथो प्रकार बघूया, तो असा बाणावळी, म्हणजे एका गावठी प्रकार म्हटला तरी पण चालता. तर ही झाडा जवळजवळ 1-2 वर्षाची झाडं असत आणि काकांकडे 1 वर्ष 1.5 वर्षाची पण झाडं ही अवेलेबल असत. तर याची चव अत्यंत खूप चांगली असते. आपलं हो गावठी नारळ म्हणून ओळखलं जाता. तर काका, हो नारळ किती, ही झाडं केवढी साईज, झाडं केवढी मोठी वाढतात?
चार पाच वर्ष झाडं भरपूर वाढतात हो, पण ते आयुष्य पण जास्त आहे, 100 वर्ष.
झाड्या प्रचंड मोठा उंच वाढता. ओके. याचं नारळाचं आयुष्य पण जास्त, म्हणजे आपलं कोकणातलं गावठी नारळ म्हटलं तरी पण चालत.
100 वर्ष लागणार. नारळ पण यायला 5 वर्ष लागतात.
नारळ येण्यासाठी 5 वर्ष.
5 वर्ष.
हो, गावठी नारळाचं झाड खूप प्रचंड मोठा उंच होता आणि हे नारळ येण्यासाठी 5 वर्ष लागतात आणि याची चव पण अतिशय सुंदर. म्हणजे कोकणातील लोक जे नारळ, गावठी नारळ जे आवडीने खातात तो ह्यो नारळ असा बाणावळी म्हणून. तर ही पण झाडं यांच्याकडे प्रचंड प्रमाणात अवेलेबल असतात. काका, सध्या किती असतात झाडं तरी पण तुमच्याकडे?
असं 1000.
1000 झाडं असतात ना? ओके, म्हणजे 1000 झाडं असतात. या ठिकाणी येऊन तुम्ही 1000 झाडापैकी, आता पावसाळा पण सुरू होतो असा, त्यामुळे झाडं या ठिकाणी येऊन तुम्ही घेऊन लावू पण शकता. मित्रांनो, तुम्ही या जर नर्सरीमध्ये इलास तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय सुपारीची एक 5 ते 6 महिन्याची पण झाडं असत. म्हणजे काका या ठिकाणी झाडांचा रोलिंग करीत असतात. जसं की एकदा हो स्टॉक संपलो की परत नवीन झाडं लावणं, तो संपलो की परत नवीन लावणं, म्हणजे 6 महिने, 1 वर्ष, 1.5 वर्ष अशा प्रकारची सगळी झाडं यांच्याकडे साईजमध्ये अवेलेबल असतात. या ठिकाणी तुम्ही नारळ पण बघू शकता. हो 1 वर्षाचा नारळ असा, तुमका हवं तर 2 वर्षाचं पण मिळू शकता. म्हणजे सगळ्या साईजमध्ये झाडं अवेलेबल असतात. तुम्ही कुठल्याही सीझनला जर इलात तर या ठिकाणी तुमका ज्या हव्या त्या साईजमध्ये हव्या त्या वर्षाची झाडं तुमका या ठिकाणी मिळून जातात. मित्रांनो, सगळ्या झाडांची माहिती बघून झाल्यानंतर काकांनी ही झाडा हिरवीगार कशी का ठेवली ह्या बघण्यासाठी मी यांच्या सुपारीच्या कुळागरामध्ये निघान गेलंय, कारण ह्या झाडांका सिपण्यासाठी नक्की पाणी येता कुठून ह्या माका बघूचा होता.
किरकोळ तुमचं.
काका, ही सुपारीची बाग पूर्ण तुमची
हो,
की कोणाची असा अजून मी?
दुसरं.
ओके, बाकी वरती तुमचं. ओके, ही तुमची विहीर.
आमचं हे त्या त्या वाट्यापासून आहे.
म्हणजे विहिरीक पाणी चांगलं. ह्या विहिरीक पाणी बारमाही असता,
होय, पाणी असतं, फक्त थोडा कमी जातं.
ते होताला म्हणजे पाणी असा.
पाणी असतं.
ही होती आसोली गावातील श्री शशिकांत नाईक यांची नारळाची आणि सुपारीची नर्सरी. तर आता हे सगळे प्रजाती जे झाडांचे वेगवेगळे प्रकार असतात, मंगला वगैरे किंवा काहीतरी सुवर्ण मंगल, अजून बरेच प्रकार त्यांच्याने एका सांगितले, मोहितनगर वगैरे नारळामध्ये सांगितलं त्यांच्यानी, बाणावली, सिंगापुरीमध्ये 3 प्रकार.
मोहितनगर.
तर आता आपण ह्या सगळ्या गोष्टीवरून शेवटला आपण वळूया की या नारळाचे आणि सुपाऱ्यांचे दर काय असत. तर दर असे असत की ही जी झाडं असत तर काका ही झाडं होलसेल दरामध्ये विकतात. तर हे होलसेल दर काय असत हे काकांकडून आपण ऐकून घेऊया. सगळ्यात पहिला सुपारीचं झाड आपण बघितलेला तर होता मंगला. तर मंगला ह्या जो झाड असा तर याचे 3 प्रकारचे दर असत. तर पहिलो दर असा त्यांचो लहान जा झाड असा तर 40 रुपये, मीडियम साईज 50 रुपये आणि सगळ्यात जी मोठी साईज असा ती 60 रुपये असो ह्या सुपारीचो होलसेलमध्ये दर असा.
आता दुसरं काका झाड कोणता होता आपण बघितलं सुपारीचं?
मोहितनगर.
मोहितनगर. मोहितनगरचे दर कसे असत?
60 रुपये.
म्हणजे मोठी साईज पण 60 रुपये.
हां, मोठी जा सगळी, मोठी साईज.
ओके, सगळी साईज मोठीच असा, त्याच्यामध्ये 60 रुपये दर. आणि तिसरं कोणतं बघितलेलं सुपारीमध्ये?
तिसरा सुवर्णमंगल.
सुवर्णमंगलचा दर 50 रुपये.
50 रुपये.
साईज कोणती असा?
ते जरा लय लहान आहे.
ती म्हणजे मीडियम साईज असा. मीडियम साईजमध्ये मोहितनगर 50 रुपये.
हो, मीडियम.
असे तीनच प्रकार सुपारीचे होते ना?
आणि गावठी 30 रुपये.
गावठी गावठी 30 रुपये. मोठी साईज किती रुपये?
मोठी जे 50.
मोठी 50 रुपये आणि छोटी साईज 30 रुपये.
30 रुपये.
असे कमी जास्त दर होऊ शकतात कारण झाडाच्या साईज प्रमाणे. तर जास्तीत जास्त 60 रुपये.
आणि होलसेलमध्ये कमी होऊ शकतात जर होलसेल घेत.
हां, बरोबर आहे. होलसेल घेतलात तर अजून पण दर कमी होऊ शकता असं काकांचं म्हणणं असा.
हो.
जास्तीत जास्त दर 60 रुपये असा, कमीत कमी 30 रुपये 40 रुपये. म्हणजे तुम्ही जर होलसेलमध्ये जास्त झाडं घेतलीत तर अजूनही दर ह्यो कमी होऊ शकता. तर आता आपण वळूया की नारळाच्या झाडांचे दर काय असतात. तर आपण सिंगापुरी नारळाच्या झाडांमध्ये तीन प्रकार बघितले, सिंगापुरी हिरवा, नारंगी आणि सिंगापुरी पिवळा. तर तुम्ही जर हे बाहेर कुठे विकत घेऊन गेलात तर याचे दर 300 रुपये एका नारळाच्या झाडाचा दर असा. तर काकांकडे होलसेलमध्ये 150 रुपये रेट असा ह्या एका नारळाच्या झाडाचा. आणि त्याच्यानंतर असा बाणावली म्हणजे जी आपण गावठी साईज सांगितली तर त्याचो असा 120 रुपये अशा प्रकारे दर असा. म्हणजे तुम्ही जर हे बाहेर घेऊन गेले तर 200-250 रुपयांत तुमका या नारळाचं झाड मिळताला. तर नारळांच्या झाडांची साईज ही बऱ्यापैकी मोठी असा आणि सगळी हेल्दी झाडं असत. कारण काकांची आपण या ठिकाणी बघितली ही जी विहीर असा, विहिरीत पण बारमाही पाणी असा, त्यामुळे काकांनी ही व्यवस्थित शिंपून वगैरे ही झाडा चांगली हेल्दी आणि खतपाणी घालून ठेवलेली असत. तर तुमका जर झाडं हवी असतील, कारण आता एक महिन्याने पाऊस पडतो ना, एक महिन्याने म्हणजे एक 15 ते 20 दिवसांनी झाडं जर हवी असतील तर मी तुमका खाली कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आणि पत्तो पूर्णपणे देत आहे. आसोली गावामध्ये तुम्ही जर इलात तर या ठिकाणी ही झाडं काकांकडून येऊन नक्की घेऊन जा. धन्यवाद.
तरी लावून बघा, नारळ झाले तर मग आम्ही येतो बरा.
<laughs> दोन झाडं, बापरे, ठेव चल. उगाच पैसे विषय.
घरी जातेवेळी शशिकांत काकाने भेट स्वरूपात दिलेली ही दोन नारळाची झाडं. मित्रांनो, तुमका व्हिडिओ कसो वाटलो नक्की तुमच्या लाईक्स कमेंट्समधून नक्की कळवा. धन्यवाद.